डॉक्टर जगदाळे मामा यांच्या एकशे बावीसाव्या जयंतीनिमित्त विशेष समारंभ. बार्शी. महाराष्ट्रातील ख्यातनाम समाजसुधारक आणि शिक्षण प्रसारक डॉक्टर गोविंदराव जगदाळे उर्फ कर्मवीर मामा यांची एकशे बावीसाव्या जयंती आज बार्शीमध्ये मोठ्या धूमधामात साजरी करण्यात आली. त्यांच्या कार्याची आठवण म्हणून विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यावेळी त्यांच्या जीवनकार्याची आणि शिक्षण प्रसारातील अतुलनीय योगदानाची गौरव केली गेली.
डॉक्टर जगदाळे मामा यांचे शिक्षणाच्या क्षेत्रात योगदान खूप महत्त्वाचे होते. त्यांच्या श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ ने हजारो विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी दिली आणि विशेषतः ग्रामीण भागातील बहुजन समाजातील मुलांना मोफत शिक्षण प्रदान केले. मामा यांचे कार्य आणि दृष्टिकोन हे ग्रामीण शिक्षणाच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाचे ठरले. त्यांच्या दूरदृष्टीमुळे बार्शी आणि आसपासच्या परिसरात शाळा, महाविद्यालये, हॉस्पिटल्स आणि अनेक सामाजिक संस्था निर्माण झाल्या.
कार्यक्रमात डॉक्टर जगदाळे यांच्या कार्याचा परिचय देणारे भाषण, त्यांच्यावर आधारित लघुपटाची शोभा व प्रदर्शन यांचा समावेश होता. त्यांच्या कार्याची आठवण ठेवण्यासाठी कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे स्मृती संग्रहालय देखील साकारण्यात आले आहे. या संग्रहालयात त्यांचे जीवनकार्य, संस्था स्थापन आणि समाजसेवा यांचे दस्तऐवज, छायाचित्रे आणि विविध वस्तू सादर करण्यात आल्या आहेत. कार्यक्रमाचे उद्घाटन श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे प्रमुख सदस्य, स्थानिक आमदार व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. डॉक्टर जगदाळे यांच्या कार्याच्या प्रेरणेद्वारे अनेक युवक आजही समाजसेवेत आपले योगदान देत आहेत. डॉक्टर जगदाळे यांचा जीवनपट समाजातील प्रत्येकासाठी एक आदर्श आहे. त्यांच्या कार्याची आठवण, त्यांचे ध्येयवाद आणि त्याग आजही प्रत्येक क्षेत्रात दिसून येतात. त्यांचे कार्य केवळ शिक्षणापुरतेच सीमित राहिले नाही, तर त्यांनी समाजातील गरीब आणि वंचित घटकांसाठी आरोग्यसेवा, कौशल्य विकास आणि आर्थिक समृद्धी साधण्यासाठी खूप मोठे कार्य केले.
यावर्षीच्या जयंतीनिमित्त डॉक्टर जगदाळे यांना श्रद्धांजली अर्पित करत त्यांच्या कार्याचे महत्त्व एकदा पुन्हा उलगडले गेले आणि त्यांचा संदेश, शिक्षण आणि सेवा हेच समाज बदलण्याचे मुख्य साधन आहे, आजही सर्वांना प्रेरित करत आहे.